गरज आहे ना आपल्याला शेळीपालनामध्ये काही सुधारण्याची, सुधारणा करण्याची, काही नाविन्य आणायची, तर तो हे क्षेत्र आहे शेळीपालनातलं चारा. ह्याच्यामध्ये जास्तीत जास्त अभ्यास केला पाहिजे, जास्तीत जास्त ह्याच्यामध्ये आपण नाविन्य केलं पाहिजे, नवीन केलं पाहिजे. कमी खर्चामध्ये काय होईल ते मला असं सायकल माझं वर्षभर कसं रुटीन बसेल व्यवस्थित, पण तो जिवंत प्राणी आहे. तर मित्रांनो, हा आपला आहे दशरथ घासाचा प्लॉट आहे चाऱ्यासाठी. आपण पाठीमागल्या सहा सात वर्षापासून दशरथ घास हा चाऱ्यासाठी मोस्टली जास्तीत जास्त वापरतो. कारणही तसंच मेजर आहे, अतिशय कमी मेंटेनन्स कोणत्या पिकाला येत असेल माझ्या मताप्रमाणे तर तो दशरथ घासाला येतो. तुम्ही नीट व्यवस्थित जर पाहिलं, आप नवाज यांना सरीमध्ये दाखवा, तर त्याच्यामध्ये एक गोष्ट तुम्हाला लक्षात येईल की ही माझी बेचाडं ठराविक दिवसांनी जरी खराब झाली तर मुबलक प्रमाणात बी पडून त्याच्यामध्ये एकसारखं बी उगवलेलं आहे. वेगळ्या बेण्याचा किंवा वेगळी जमीन नीट करा, त्यासाठी हे करा असं कधीच आवश्यकता लागली नाही. सहा वर्ष सात वर्ष आपण जेवढं चालवू शकतो तेवढं चालवू शकतो. शेळ्यांना खूप आवडीने खातात. ह्याच्यामधले न्यूट्रिशनचंही प्रमाण खूप चांगलं आहे. दुसरं की पाण्याचा ताण सहन करतं, म्हणजे जास्त पाणी झालं तरी हे सहन करतं, कमी पाणी असेल तरी त्याचा ताण सहन करतं. असं एकदम सर्व गुण संपन्न हे चारा पीक आहे. मित्रांनो, खरं सांगायचं झालं तर आपण ह्या व्यवसायामध्ये आता थोडीशी गडबड करतोय किंवा कोणाची तरी कॉपी पेस्ट करायच्या नादामध्ये वेगळंच काहीतरी करतोय. खरी गरज आहे ना आपल्याला शेळीपालनामध्ये काही सुधारण्याची, सुधारणा करण्याची, काही नाविन्य आणायची, तर तो हे क्षेत्र आहे शेळीपालनातलं चारा. ह्याच्यामध्ये जास्तीत जास्त अभ्यास केला पाहिजे, जास्तीत जास्त ह्याच्यामध्ये आपण नाविन्य केलं पाहिजे, नवीन केलं पाहिजे. कमी खर्चामध्ये काय होईल ते मला असं सायकल माझं वर्षभर कसं रुटीन बसेल व्यवस्थित, पण तो जिवंत प्राणी आहे. आणि ठराविक चार महिने तुम्ही शेळ्या एकदम व्यवस्थित सांभाळल्या, खूप चांगल्या खर्च करून त्यांची वजन वगैरे वाढवली आणि पाचव्या महिन्यामध्ये त्यांना चारा कमी पडला तर तुमची ती चार महिन्याची मेहनत सपशेल वाया जाणार आहे. विचार करण्यासारखी गोष्ट ना, आपण नवीनमध्ये उत्साहामध्ये शेळीपालन सुरू करतो, काही हिशोब ठेवत नाही, कुठल्याही प्रकारचं त्याच्यामध्ये मांडून ठेवत नाही की आपल्याला वर्षभर ह्यांच्यासाठी आपण कोणता चारा अवेलेबल करणार आहे आणि आपल्या भागामध्ये कोणता पिकणार आहे. कुठलीही दूरदृष्टी न ठेवता व्यवसाय सुरू करण्याची गडबड मात्र जास्त करतो आणि पुढं भविष्यात जाऊन खूप मोठ्या मोठ्या अडचणींना फेस करावं लागतं. तेव्हा शेळ्यांच्या जाती ना त्या तुम्ही तयार केल्या त्या ना मी केल्या त्या, हा ऑलरेडी नैसर्गिक तयार झालेल्या जाती त्या, त्याबद्दल काय इतकासा अभ्यास करायचा आहे मला सांगा. त्या कुठल्या तरी फार्मवरून आणून आपल्या फार्ममध्ये ठेवायच्या, अभ्यास काय त्यात करायचा आहे आपल्याला? आपल्याला अभ्यास करायचा असेल, आपल्याला काय नाविन्य मिळवायचं असेल तर ते शेळीच्या मॅनेजमेंटबद्दल त्याच्यात जेवढ्या जमतील एवढ्या स्किल तुम्ही शिका, त्या भविष्यात तुम्हाला खूप पुढे घेऊन जाणार आहे.